संभाजी ब्रिगेडच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. सोलापूर. जगातील अत्युच्च मातृत्व असलेले राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त संभाजी ब्रिगेडचे मुस्लिम पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राष्ट्रमाता जिजाऊ या रयतेचे राज्य निर्माण व्हावे या उद्देशाने स्वराज्याची संकल्पना मांडली. त्या उत्तम लढाऊ, थोर मुत्सद्दी राजकारणी होत्या. छत्रपती शिवरायांच्या, संभाजी महाराज यांच्या गुरु व मार्गदर्शिका होत्या. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, शहर उपाध्यक्ष रुपेश फिरसावंगी, शहर संघटक रमेश चव्हाण, सिद्धार्थ बनसोडे, मुसा आता, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, सुलेमान फिरजादे, अफजल कारबारी, नितीन देवकते, शाहरुख शेख, सोहेल अन्सारी आदी उपस्थित होते.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊसाहेब यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या जगाला दोन दोन छत्रपती देणाऱ्या तसेच या रयतेचे स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून त्याची संकल्पना मांडणाऱ्या व ते पूर्णत्वास नेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना सर्व शिक्षण देणाऱ्या त्यांच्या गुरु राष्ट्रमाता जिजाऊसाहेब ह्या एक थोर कर्तबगार व जगातील अत्युच्च मातृत्व होतं. त्या वेळप्रसंगी तलवार घेऊन लढायला सुद्धा त्यांनी लढाई सुद्धा केलेल्या आहेत. त्या उत्तम प्रशासक होत्या, न्यायी होत्या. तसेच जनतेचे लक्ष देणाऱ्या, जनतेला रयतेला आपले लेकरू समजून त्यांच्या रयतेसाठी खंबीरपणे उभारणाऱ्या अशा थोर कर्तबगार राजमाता होत्या. त्यामुळे आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमचे मुस्लिम सहकारी यांच्या हस्ते त्यांच्या फोटोच्या, त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे.